श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण स्वामीची भक्ती करतो, नामस्मरण करतो, प्रार्थना करतो, पण काही वेळेला मनामध्ये प्रश्न येतो की स्वामी महाराज खरंच आपले ऐकतात का? आपण त्यांची प्रार्थना केली आहे, परंतु ती प्रार्थना त्यांनी ऐकली आहे का? खरंच ते आपल्या प्रार्थनेला उत्तर देतात का? यांचे लक्षण कोणते आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. स्वामी महाराज आपले ऐकतात का याची लक्षणे काय आहेत? त्यांची लक्षणं आपण नीट समजून घेतली आहेत का? लक्षणं आपण नीट समजून घेतली तर आपल्याला स्वामीची योग्य वेळ नक्कीच समजून, जेणेकरून आपल्याला त्या गोष्टीचा अपेक्षाभंग हा होणार नाही आणि आपण अधिक श्रद्धेनं स्वामीची सेवा करू. बघा, स्वामी महाराज हे ब्रह्मांडाचे नायक आहेत. त्यांना वेळ, जागा आणि यांची गरज नसते. भक्त कितीही दूर असला, कितीही अडचणीत असला तरी स्वामी महाराज ते जाणतात, त्यांचं ऐकतात आणि योग्य वेळी त्यांना योग्य असं देत असतात. पण आपण काय करतो, स्वामींचं आपण ऐकतो, खरंच आपण स्वामींचं ऐकलं आणि आपली अपेक्षा भंग झाला, आपल्या मनात निराशा आली तर असं समजा की आपण स्वामी महाराजापासून काही दूर चाललो आहेत. त्यामुळं असे तुम्ही नक्कीच करू नका. बघा, स्वामीकडे प्रार्थना केल्यावर जरी परिस्थिती तशीच राहिली असली तरी आपले मन शांत राहते, आपल्या मनात काळजीही राहत नाही. त्यावेळी असे समजून जा की स्वामींनी आपली प्रार्थना ऐकली आहे आणि त्या कृपेचे हे पहिले लक्षण आहे. कृपेचे पहिले लक्षण कोणते? तर आपण कितीही काळजी, आपल्याला कितीही मोठे अडचणी असले तरी आपले मन शांत आहे, त्यावेळी स्वामी महाराज आपल्याबरोबर आहे, हे त्या स्वामी महाराजांच्या कृपेचं पहिलं लक्षण आहे. दुसरं लक्षण काय बघा, जेव्हा आपण स्वामीचं नाव घेतो तेव्हा आपले मन शांत होते, चिंता कमी होते. ही स्वामींची एक अदृश्य कृपा असते. कोणत्याही आपण बाह्य उपाय न करता केवळ स्वामींच्या नावानेच आपलं मन शांत राहतं. अशा वेळीसुद्धा स्वामींच्या दिव्य प्रस-, प्रतिसादाचं ते लक्षण असतं, हे लक्षात ठेवा. मनातील प्रश्नाचे उत्तर मिळते. काही वेळेला आपल्या मनामध्ये एखादा प्रश्न असतो आणि आपण स्वामीकडे त्याचे उत्तर मागतो, तेव्हा एखाद्या पुस्तकातील वाक्य, एखाद्या, अ, सोशल मीडियावर पोस्ट किंवा कोणाच्या बोलण्यातून आपल्याला त्या, अ, प्रश्नाचं उत्तर मिळतं. त्यावेळीसुद्धा असं समजून जा की स्वामींची आपल्यावर कृपा आहे, हे त्या दुसऱ्या प्रश्नाचं म्हणजे दुसरं हे लक्षण आहे, हे लक्षात ठेवा. काही वेळेला आपण अडचणीमध्ये असतो आणि आपल्याला, अ, आपलं मन एखाद्या वेगळ्या वळणाकडे असतं आणि आपण योग्य निर्णय हा घेऊ शकत नाही. त्यावेळी आपल्याला कोणीतरी सल्ला देतो, त्यावेळीसुद्धा असं तुम्ही लक्षात ठेवा की स्वामी महाराजांनी आपल्याला त्या व्यक्तीकडून हा सल्ला दिलेला आहे. जेव्हा आपण एकटे असतो, निराश असतो आणि अचानक श्री स्वामी समर्थ असे नाम घेताना मनामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो, आपली भीती नाहीशी होते, तेव्हा समजून जावे की स्वामी आपले ऐकत आहेत आणि आपल्या मनामध्ये ऊर्जा पाठवत आहेत. स्वामी आपले ऐकतात याचा आणखीन हा एक मोठा संकेत आहे, हे लक्षात ठेवा.
चौथा संकेत म्हणजे काय तर अचानक घडणारे सकारात्मक योगायोग. जसं आपण की निराश असतो, एखादी संधी आपल्यासमोर येते आणि त्या संधीचं आपण सोनं करतो. अडचणीत आपण अडचणीत आहात आणि अडचणीत असताना सुद्धा आपलं ते काम सहजपणे पूर्ण होतो, हे सुद्धा आपल्याला स्वामी महाराज आपल्या पाठीशी असल्याचं लक्षण आहे. जे काम काही महिन्यापूर्वी अडकले होतं आणि ते आज शक्य झालं, अचानक पार पडलं, ही सुद्धा आपल्यावर स्वामीची कृपा आहे हे लक्षात ठेवा. कठीण प्रसंगातही मनात आकस्मिक विश्वास निर्माण होणे. स्वामीकडे प्रार्थना केल्यावर अनेकदा बाहेरची परिस्थिती तशीच राहते, परंतु आपल्या आतमध्ये एक विश्वास उभा राहतो की सगळं ठीक होईल, कारण अशा विश्वासाचं मूळ ही स्वामींची कृपा असते. पाचवं लक्षण म्हणजे स्वामीकडे सतत नम्रपणे प्रार्थना केल्यावर आपले स्वभाव दोष हळूहळू कमी होतात. आपल्या अंतर्मनातील जे काही दोष असतात ते आपल्याला दिसू लागतात आणि ते सुधारण्याची प्रेरणासुद्धा आपल्याला मिळते. यावेळी समजा की स्वामींची कृपा आपल्यावर आहे. आपण काहीतरी विचार करत असतो आणि अचानक हेच बरोबर आहे अशी भावना मनातून उमटते. स्वामीने हे अंतःकरणातून कार्य केलेलं आहे. आपण सतत स्वामींचे नाम घेतले की आपले मन शुद्ध होते आणि स्वामींची दिशा आपल्याला स्पष्ट जाणवते. स्वामी आपले ऐकतात की नाही हे ओळखायचे एक मोठे लक्षण म्हणजे आपले वागणे. बघा, आपण जसं वागतो, जशी प्रतिक्रिया करतो, तर आपलं बघा रागाचं रूपांतर जेव्हा संयमात होतं, नैराश्याचं रूपांतर जेव्हा श्रद्धेत होतं आणि भीतीचं रूपांतर जेव्हा विश्वासामध्ये होतं, तेव्हा नक्की समजून जा की स्वामी आपल्याशी संवाद साधत आहे. नामस्मरण करताना काही वेळेला डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. याचे कारण म्हणजेच काय तर स्वामी आपल्या जवळ आहेत आणि त्यांची अनुभूती आपल्याला आहे. आपल्या भावना ह्या शब्दामध्ये सांगता येत नाहीत, पण मनाला माहीत असते की स्वामी आहेत, ते आपले ऐकते ऐकत आहेत. शेवटी हे लक्षात ठेवा की संवाद हा केवळ शब्दात होत नाही, तर तो अंतःकरणातून सुद्धा होत असतो. हे लक्षण आहे सहावे. आपल्या मनात तरंग लहरी असतात. आपल्याला पाहिजे ती गोष्ट लगेच मिळत नाही, परंतु स्वामीचे ऐकणे आणि प्रतिसाद देणे हे सतत सुरू होत असते. फक्त आपण जाणीवपूर्वक ते ऐकायला आणि शिकायला सुरुवात करा. आपले मन जर शांत होत असेल, आपल्याला आतून विश्वास वाटत असेल, छोट्या छोट्या गोष्टीमधून आपण आनंद घेत असेल, तर समजून घ्या स्वामी आपले ऐकत आहेत. त्यांनी आपले बोलणे स्वीकारले आहे. स्वामी आपले प्रत्येक हाक ऐकतात. आपल्याला ती ओळखता आली पाहिजे. स्वामीच्या भाषेमध्ये शब्द नसतात तर अनुभव असतो. जर आपले मन नितळ भक्तिपूर्ण असेल आणि आपण श्रद्धेनं स्वामीचं नाव घेत असेल तर नक्की स्वामी महाराज ऐकतात आणि योग्य वेळेला योग्य कृपा करतात. सातवं लक्षण म्हणजे काय बघा, ज्यावेळेस तुम्ही नियमितपणे नित्यसेवा केली, नित्य नामस्मरण केलं, सकाळी उठल्यावर, रात्री झोपण्यापूर्वी किंवा चालता बोलता उठता बसता चोवीस तास जर तुम्ही स्वामींचा जप केला तर बघा, नक्कीच तुम्हाला स्वामी महाराज तुमच्यावर कृपा करतील. स्वामींची कृपा तुम्ही म्हणतात की आमच्यावर का होत नाही किंवा एखादी गोष्ट लगेच का होत नाही, अशा जर शंका तुमच्या मनात आल्या तर तुम्ही स्वामीपासून नक्कीच दूर होतात. त्यामुळे शंका करण्यापेक्षा किंवा एखादी तक्रार करण्यापेक्षा स्वामीचरणी समर्पण करावे. काही वेळेला स्वामींचे थांब असेही उत्तर असते. आपल्याला जसे हवे तसे प्रत्येक वेळेला घडते असेच नाही, काही वेळेला काही वेळेला योग्य वेळ लागतो, परंतु आपल्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी आपल्याला देतात. जर आपण स्वामींच्या ऐकण्याचा अनुभव आपल्याकडे असेल तर आपण नक्कीच त्याचं अनुभूती हे घेऊ असतो. परंतु आपण स्वामीचे ऐकण्याचे अनुभवले नसेल तर शंका करू नये. एखादे बीज पेरले की लगेच फळ मिळत नाही, तसे श्रद्धेचेही आहे. जर आपण नाम घेत राहिलो तर आपल्याला स्वामी महाराज आपले नक्कीच ऐकताल आणि आपल्याला त्यातून अनुभवसुद्धा मिळेल. जर आपण मनापासून स्वामींचे नाव घेत असो, स्वामीची उपासना करत असो, प्रामाणिक राहत असो तर स्वामी महाराज आपले नक्कीच ऐकतील हे लक्षात ठेवा. तर बघा, मनामध्ये येणारी जेव्हा शांतता असते, मनात शांतता येते, अचानक योग्य दिशा मिळते, आपण प्रार्थना केल्यावर मन हलके वाटते किंवा योग्य वेळेला योग्य माणसं भेटतात, हे सगळे लक्षणेसुद्धा स्वामी महाराज आपल्या बरोबर आहेत ह्याचे आहेत हे तुम्ही लक्षात ठेवा. बघा, आपल्या अडचणी लवकर सुटल्या नाहीत तरी समाधान मिळाले तर समजून जा की स्वामींनी आपले ऐकले आहे. स्वामी ऐकतात याचा अर्थ फक्त शाब्दिक ऐकणे इथपर्यंत मर्यादित नाही, तर भक्ताचे मनोगत, प्रार्थना, वेदना, श्रद्धा आणि प्रेम हे स्वामी महाराजापर्यंत पोहोचायला खूप वेळ लागतो. त्यामुळं स्वामी महाराजांना आपण श्रद्धेनं हाक मारा, बघा ते नक्कीच आपले ऐकतील, आपल्या भावनेला ते नक्कीच प्रतिसाद देतील. आपण स्वामीकडे काय प्रार्थना करतो हे महत्त्वाचे नाही, तर आपण काय भावना ठेवून प्रार्थना करतो हे अधिक महत्त्वाचे आहे. स्वामी आपल्या अंतःकरणातील इच्छा, दुःख, गोंधळ सर्व काही जाणतात. आपण अनेक वेळेला म्हणतो की स्वामी मला काही सुचत नाही, स्वामी माझी वाट चुकली आहे, स्वामी मला मदत करा. अशा वेळेला जर बाहेरून काही घडले नाही पण आपल्या हातून एक शांत, एक आशा, बदल जाणवतो, हीच त्यांची ऐकलेली कृपा आहे. स्वामी आपल्या प्रार्थनेला काही वेळेला तात्काळ उत्तर देत नाहीत, पण आपल्या जीवनामध्ये योग्य वेळेला योग्य मार्ग ते दाखवत असतात. श्रद्धा असेल तर प्रत्येक अनुभवातून स्वामीचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. स्वामी ऐकतात, समजतात आणि ते मार्गही दाखवतात. फक्त आपली भक्ती खरी अवश्य असेल. जर तुम्हाला वाटत असेल की स्वामींनी आपली प्रार्थना ऐकली नाही, आपल्याला ते प्रतिसाद देत नाहीत, तरीही श्रद्धा तुम्ही कमी होऊ देऊ नका. सातत्याने स्वामीचे नामस्मरण करा, सेवा, उपासना वा.
वाढवा. स्वामी महाराज तुम्हाला सुद्धा तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच देतील. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे हे जे काही पाच ते सहा लक्षणे पाहिले आहेत की स्वामी महाराज तुमचे प्रश्नाचे उत्तर कसे देतात, तर त्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी सुद्धा आपल्याला स्वामी महाराजाचे नामस्मरण करावे लागेल. स्वामी महाराजावर एक प्रकारचा विश्वास ठेवायला लागेल. जगात कितीही अडचणी असल्या तरीसुद्धा, आपण कितीही अडचणीत असलो तरीसुद्धा स्वामीचं नामस्मरण करायला तुम्ही विसरू नका. अशा वेळी स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील. त्यामुळे विश्वास ठेवा, संयम ठेवा, महाराज तुमचे नक्कीच ऐकतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.